गंगापूर तालुक्यातील कायगाव येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक अकराचे चालक अनिल भागचंद उचित हे कायगाव येथील स्वस्त धान्य दुकानातील ग्राहकांना धान्य, गहू, तांदूळ आदी वस्तू देत नसून तसेच दररोज दुकान न उघडता मनमानी पद्धतीने कारभार सुरू असून या दुकानाची चौकशी करून दुकान इतरांना चालवण्यासाठी देऊन संबंधितांविरोधात कारवाई करावी, अन्यथा जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात दिलाय.
भूषण किसन चित्ते यांना अनिल भागचंद उचित हे मागच्या महिन्यात राशन काही दिलं नाही. दोन चकरा मारल्या, ते राशन संपलेलं आहे.
हं.
व शुक्रवारी शनिवारी आता बंद होतं ते दुकान. मग दुसऱ्या दिवशी राशन आणायला गेलं तर मागच्या महिन्याचं गेलं म्हणजे संपलं मग.
हो का?
गंगापूर तालुक्यातील नवीन कायगाव येथील अनिल भागचंद उचित हे राशन वाटप करणारे यांनी आम्हाला राशन देत नाही सहा महिन्यापासून.
हं. सहा महिन्यापासून आणि कोरोनाच्या काळात
आणि करोनाच्या काळातले दोन राशन आले तर त्यांनी आम्हाला एकच वाटले, सगळ्या गावकऱ्यांना एकच वाटले.
सगळ्या गावकऱ्याला एकच हो, फुकटचं आणि आणि एक विकतचं होतं.
आणि हां, एक विकतचं आणि एक फुकटचं होतं, पण ते एकही राशन वाटत नाही आहे सध्या.
अच्छा.
आणि.
बोला ना.
अ, स्वस्त धान्य अ, दुकानाची आपल्याला त- तक्रार साहेबाकडे करायची होती की जे अ, स्व अनिल भागचंद उचित हा दुकानदार, अ, जे दुकान क्रमांक अकरा आहे, स्वस्त धान्य दुकान क्रमांक, आणि तो वेळेवर धान्य ग गोरगरिबाला वाटप वाटपच करत नाही लवकर, वारंवार अ, चकरा मारायला लावतो.
वारंवार चकरा मारायला येतो.
धान्य अ, महिन्याच्या सुरुवातीला येतो आणि वाटितो महिना संपायचे दोन तीन दो दोन दिवस अ, न, आ, दोन दिवस राहिल्यानंतर वाटप करतो आणि धान्य संपलं म्हणून लोकांना सांगून देतो. बाकीचं उरलेलं धान्य हा घरात भरतो आणि त्याची रा राशन दुकान आणि किराणा दुकान एकच आली आणि त्याच्या घरापाशी त्याचं घरसुद्धा आलेलं आहे.
आणि
तो व
जमा झालेलं राशनचं ऑनलाईन पावत्या पाहिजे त्याच्याकडं.
हां आणि त्याच्या ज्या धान्य वितरित करतो, परंतु लोकांना पावत्या देत नाही. पावत्या दिल्या गेल्या पाहिजेत.
आणि करोनाच्या काळात दोन राशन होते.
करोनाच्या काळात दोन राशन होते, तर आतापर्यंत त्यांनी एकच एकच वाटप केलेलं आहे. तर त्याला साहेबांनी येऊन इथं येऊन समज द्यावी आणि नागरिकांनासुद्धा विचारपूस करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
आणि ना नागरिकांना विचारपूस करतात.
तो सध्याला सा जास्त अरेरावी करत आहे आणि त्याची अरेरावी थांबवावी, बा दुसरं काही नाही. हां.